नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
Republican party of India Athawale पक्षाचे दिव्यांग आघाडीचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष सुरेश माने यांचा सत्कार RPI Athawale Maratha आघाडीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे यांच्या वतीनं करण्यात आला आहे. नवी मुंबईतील वाशी सेक्टर 2 येथील त्यांच्या कार्यालयात झालेल्या सत्कार समारंभ प्रसंगी बाळासाहेब मिरजे यांच्यासह सत्कारमूर्ती सुरेश माने, मराठा आघाडीचे कोपरखैरणे विभाग अध्यक्ष दत्तात्रय निंबाळकर, माजलगावचे विजय वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते.
Republican party of India Athawale पक्षाचे राष्ट्रीय नेते सन्माननीय रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्याय राज्यमंत्री भारत सरकार यांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक वर्षापासून मी पक्षामध्ये काम करतो आणि सुरेशजी माने माझे मित्र, आमची दिल्लीमध्ये ओळख झाली आणि त्यांनी सांगितलं की मला पक्षामध्ये काम करायचं आहे, दिव्यांगांसाठी काम करायचं आहे. ते तसं सगळ्यांसाठीच काम करतात, सर्व जाती धर्मातील लोकांना न्याय देण्यासाठी ते नेहमी मंत्रालयामध्ये सातत्याने येतात. दिल्ली असो किंवा मुंबई असो, अनेक ठिकाणी ते काम करतात. त्यांची ही तळमळ आणि त्यांची धडपड पाहून अनेक दिव्यांग असून मला खूप म्हणजे अभिमान वाटला आणि ते मराठा समाजाचे आहेत. कुठलाही जात धर्म पंथ न पाहता ते सगळ्यांसाठी समाज उपयोगी काम करतात. म्हणून मला वाटलं की त्यांना एक चांगली जबाबदारी असली पाहिजे आणि लगेचच मी साहेबांना दिल्लीमध्ये त्यांच्याविषयी बोललो की साहेब त्यांना काम करायची इच्छा आहे, ते आपल्याला भेटायला आलेले आहेत, त्यांची दुसरी पण काहीतरी कामं आहेत. तर साहेब बोलले ठीक आहे. मग त्यांना बोलले मुंबईमध्ये बोलून आपण त्यांना एक चांगलं पद देऊ आणि त्या दिवशी डिक्लेअर केलं की त्यांना महाराष्ट्राचं दिव्यांग आघाडीचं पद द्यायचं. मुंबईमध्ये गेल्याच आठवड्यामध्ये साहेबांनी त्यांची नियुक्ती केली आणि दिव्यांग आघाडीचं महाराष्ट्राचं प्रदेश अध्यक्षपद सुरेशजी माने यांना दिलं आणि त्या पदाला ते चांगलं न्याय देतील आणि ते चांगलं पुढे काम करतील. त्यांच्या हातून समाजाची चांगली सेवा घडो आणि त्यांची चांगली प्रगती हो आणि भविष्यामध्ये त्यांना कोणतेही मदत असेल, आर्थिक असो, सामाजिक असो, सगळ्या प्रकारची मदत मी त्यांना करेल. एक त्यांचा भाव म्हणून त्यांच्यासोबत मी राहील, त्यांचा सहकारी म्हणून त्यांच्यासोबत राहील आणि त्यांच्या नेतृत्वाला नेहमी चांगला वाव मिळण्यासाठी मी मदत करेल. आणि म्हणूनच त्यांना आज मी नवी मुंबईमध्ये बोलवलं आणि त्यांना जे पद भेटलं आहे त्या पदामुळे त्यांचा मी इथं सत्कार केला. आणि मराठा आघाडीच्या वतीने माझे सहकारी आहेत दत्तात्रय निंबाळकर आहेत, त्यांचे जे मित्र आहेत, तुमचं नाव का? विजय वाघमारे, ते आलेले आहेत.
त्यांना इथं बोलवलं आहे. या सगळ्यांच्या वतीने माने साहेबांचा मी इथे सत्कार केलेला आहे आणि त्यांनी तो सत्कार स्वीकारलेला आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
दिव्यांगांसाठी विविध सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आरपीआय मराठा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे यांच्या मिळालेल्या मार्गदर्शनामुळेच आपण आज Republican Party of India Athawale पक्षाच्या दिव्यांग आघाडीच्या प्रदेशाध्यक्षपदी विराजमान झालो असल्याचं सत्कारमूर्ती सुरेश माने यांनी म्हटलंय.
सर्वप्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आठवले साहेबांचं मी मनापासून धन्यवाद करू इच्छितो आणि त्याचबरोबर मराठा आघाडीचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब मिरजे साहेब माझे मार्गदर्शक यांचाही मी मनापासून त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो माझ्या नेतृत्वावरती विश्वास ठेवल्याबद्दल, कारण आत्तापर्यंत माझ्यासाठी खूप खडतर प्रवास होता. मी प्रत्येक पक्षांच्या नेत्यांकडं फिरून संघटनेत वेगवेगळ्या काम करून शेवटी पर्याय हा बाळासाहेब मिरजे सरांच्या माध्यमातून मी माननीय आठवले साहेबांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षामध्ये प्रवेश घेण्याचं ठरवलं आणि ते मिरजे साहेबांच्या प्रयत्नांमुळे शक्य झालं आणि नक्की माझ्या पदाला आणि मला मी करत असलेल्या धडपडीला नक्की न्याय मिळेल ही माझी मनापासूनची इच्छा आहे.
कॅमेरामन विजय खराळकरसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.